नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि अवघ्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्याशी करण्याचा निलाजरेपणा संभाजी ब्रिगेडचे Purshottam Khedekar यांनी केलेला आहे. शरद पवार हे छत्रपती शिवाजी आणि आम्ही त्यांचे मावळे असं खेडेकरांचं विधान आहे. खेडेकरांच्या या चाटुकारितेला बहुतेक शरद पवारांचा सुद्धा समर्थन असावं, मूकसंमती असावी, कारण या विधानावर शरद पवारांचं कोणतंही वक्तव्य नाही आहे. खेडेकरांच्या या निलाजरेपणाचा जितका धिक्कार करावा तितका कमी आहे. पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचं शीर्षक अस्वस्थ तरुणाई आणि अस्वस्थ साहेब अशा प्रकारचं होतं आणि याच कार्यक्रमामध्ये खेडेकर यांनी ही अक्कल पाजळलेली आहे. शरद पवारांचा पक्ष फुटलेला आहे, त्यांचे आमदार त्यांना सोडून गेले, पदाधिकारी सोडून गेले. अशा अवस्थेमध्ये जर शरद पवार अस्वस्थ असतील तर ही अवस्था त्यांना दीर्घकाळ लाभो ही ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे. शरद पवारांच्या पक्षाचे 12 वाजल्यापासून त्यांचे समर्थक प्रचंड गोंधळलेले आहेत, अस्वस्थ आहेत आणि त्याच्याचमुळे त्यांना विसर पडला की शरद पवार हे अझीमोशान शहेनशाह आहेत. खेडेकरांना विसर पडला की दिल्लीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये शरद पवारांचं जेव्हा व्यासपीठावर आगमन झालं तेव्हा व्यासपीठावर हेच गाणं वाजवण्यात आलं होतं, अझीमोशान शहेनशाह. असंही पवारांच्या समर्थकांचा कल छत्रपतींपेक्षा औरंगजेबाच्या खानदानाकडे जास्त आहे, म्हणूनच दिल्लीच्या अधिवेशनामध्ये अझीमोशान शहेनशाह वाजतं. खरं तर तिथे वेडात मराठे वीर दौडेले सात हे गीत वाजू शकलं असतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं हे हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा हे गीत वाजू शकलं असतं, परंतु तिथे वाजलं अझीमोशान शहेनशाह, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं गीत शरद पवारांच्या समर्थकांना झेपणारं नाही आहे. छत्रपती शिवाजी साक्षात नरसिंहाचं रूप धारण करतात आणि अफजल खानाला फाडतात ही आठवणसुद्धा कदाचित पवारांना नकोशी वाटेल, कारण इतिहासापेक्षा वोट बँक महत्त्वाची असते. 2019 साली जनमताला धक्का देऊन जेव्हा शरद पवारांनी शिवसेनेशी हातमिळवणी केली आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, त्याच्यानंतर अलिबागमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये शरद पवार असं म्हणाले होते की आम्ही मुस्लिम मतामुळे सत्तेवर आलो. शरद पवारांनी काय मुस्लिम मतांवर डोळा ठेवून राजकारण केलं आणि याच मुस्लिम मतांसाठी शरद पवारांच्या ब्रिगेडने एक वेगळा इतिहास निर्माण केला, इतिहासाला एक वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला, इतिहास मुस्लिम दार्जिणा केला, इतिहास हिरवा बनवला आणि हे कर्तृत्व होतं शरद पवारांच्या संभाजी ब्रिगेडचं. पवारांच्या चाटुकारांना अलीकडे त्यांना अझिमोशान न म्हणता छत्रपती म्हणण्याचा मोह होतो. याचं कारण सध्याच्या बदललेल्या राजकारणात आहे, बदललेल्या वातावरणात आहे. पवारांनी आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांचा जप केला आणि यात काही गैर नाही आहे, या त्रयींनी खूप मोठं काम केलेलं आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांना नेहमी विसर पडायचा. मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी तर त्यांच्यावर असा थेट आरोप केलेला.
शरद पवारांच्या उरलेल्या पक्षाला जेव्हा निवडणूक आयोगाने नवं चिन्ह दिलं, तुतारी फुंकणारा माणूस, तेव्हा शरद पवारांनी ही तुतारी फुंकायला खरं तर कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहूंच्या समाधीवर गेलं पाहिजे होतं. परंतु शरद पवार गेले Raigad वर. तब्बल 30 वर्षांनी शरद पवारांना Raigad ची आठवण आली. पक्षाच्या निवडणूक चिन्हाच्या मार्केटिंगसाठी का होईना शरद पवारांना Raigad वर जावं लागलं आणि तिथेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन न घेता शरद पवार Raigad वरून परतले. तिथे जाऊन फक्त त्यांनी तुतारीचं मार्केटिंग केलं असा आक्षेप अनेक लोकांनी घेतला आणि बहुसंख्य लोकांना हा आक्षेप पटला. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेताना शरद पवारांचा एकही फोटो प्रसिद्ध झाला नाही. अलीकडचं वातावरणच असं आहे की तुमची इच्छा असो नसो, हिंदुत्वाची प्रतिका आणि हिंदुत्वाची श्रद्धास्थानं तुम्हाला मस्तकी धरावीच लागतात. तर राहुल गांधी यांचा हिंदुत्वाशी काय संबंध? परंतु जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा डोक्याला भस्म लावून राहुल गांधी मंदिरामध्ये शिरतात आणि तिथे मनोभावे आपण पूजा करतोय असं भासवण्याचा प्रयत्न करतात. आणि याच बदललेल्या वातावरणामुळे शरद पवारांना Raigad ची आठवण झाली, त्यांना Raigad वर जावंसं वाटलं. इंग्रजी माध्यमांनी अनेक वर्षे शरद पवारांचा उल्लेख मराठा स्ट्रॉंगमॅन अशा प्रकारे केला. जातीचं बिरुद नावाच्या मागे लावलेला हा बहुधा देशातला एकमेव राजकारणी असावा. उत्तरेतल्या ज्या यादवांनी म्हणजे मुलायमसिंग यादव असो किंवा लालू प्रसाद यादव असो, आयुष्यभर जातीपातीचं राजकारण केलं, त्यांच्या नावाच्या मागेही त्यांच्या जातीचं बिरुद कधी माध्यमांनी लावलं नाही. शरद पवार फक्त अपवाद आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे साम्राज्य स्थापन केलं त्या साम्राज्याने भविष्यामध्ये अवघा हिंदुस्थान पादाक्रांत केला आणि इतिहासकारांनी या साम्राज्याचं नामकरण मराठा साम्राज्य अशा प्रकारे केलं. याच्यामध्ये जो मराठा शब्द आहे त्या मराठा शब्दाचा अर्थ महाराष्ट्रातल्या 18 पगड जाती, ज्याच्यामध्ये ब्राह्मणांचा सुद्धा समावेश होतो. इंग्रजी माध्यमांना कदाचित हा अर्थ अभिप्रेत असेल, अपेक्षित असेल. पवारांच्या समर्थकांना मात्र हा अर्थ अपेक्षित नसावा. अन्यथा खेडेकर यांच्यासारख्या लोकांनी संभाजी ब्रिगेड सारखी संस्था चालवताना महाराष्ट्रामध्ये जातीचं विष कालवण्याचा प्रयत्न केला नसता, ब्राह्मणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला नसता. पवारांच्या समर्थकांनी निवडणुकांमध्ये वाजवा तुतारी हटवा बंजारी अशा प्रकारच्या जातीवाचक हलकट घोषणा दिल्या नसत्या. जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या पवार समर्थकाने कधी औरंगझेब आणि अफजल खानाची वकिली केली नसती. पवारांमध्ये खेडेकरांना छत्रपती शिवाजी महाराज दिसावेत असं कोणतं कर्तृत्व शरद पवारांनी गाजवलेलं आहे? शरद पवारांनी छत्रपतींचा असा कोणता गुण, असा कोणता विचार जगण्याचा प्रयत्न केलेला आहे? हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी 18 पगड जातींची मोठ बांधणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठे आणि इतिहासाचं विकृतीकरण करून जाती जातीमध्ये विष कालवणारे शरद पवार कुठे? शरद पवारांना छत्रपती शिवाजी महाराज गो ब्राह्मण प्रतिपालक असल्याचं मंजूर नाही आहे. तसं ते महात्मा ज्योतिराव फुले यांनाही मंजूर नव्हतं. ते छत्रपती शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण म्हणायचे. कुळवाडी म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे शेतकरी.
हा अर्थ जरी शरद पवारांना मान्य असे गृहीत धरलं तर लवासा प्रकरणामध्ये शरद पवारांच्या कुटुंबियांनी शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप झालेला आहे आणि म्हणूनच खेडेकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांशी केलेली पवारांची तुलना मूकपणे ऐकल्याबद्दल शरद पवारांनी हिंदू समाजाची माफी मागायला पाहिजे. ही तुलना हिंदू समाज सहन करणं शक्यच नाही आहे. शरद पवारांनी पुन्हा एकदा Raigad वर जावं, Raigad वर जी धूळ आहे ती मस्तकी लावावी आणि तिथे लावून मुजरा करावा, महाराजांची माफी मागावी. छत्रपतींचा मावळा होण्यासाठी सुद्धा त्याग, तपस्या आणि योग्यता लागते. त्यामुळे मावळा होण्याचा प्रयत्न करा, छत्रपती होण्याची गोष्ट तर खूप दूर आहे आणि ही गोष्ट तेवढी दूर आहे जेवढा सूर्य पृथ्वीपासून दूर आहे. कुलांट्यांचे राजकारण करणाऱ्या राजकीय नेत्यांनी छत्रपती शिवाजी होण्याच्या भानगडीत पडू नये. छत्रपती शिवाजी महाराजांना दुर्दैवाने अल्पायुष्य लाभलं, त्या तुलनेत औरंगझेब भाग्यशाली होता, त्याला दीर्घायुष्य लाभलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा ते छत्रपती होते. एका छोट्याशा का होईना परंतु हिंदवी स्वराज्याची त्यांनी स्थापना केली होती. औरंगजेबाला मात्र पैगंबरवासी होताना आपली सगळी स्वप्न धुळीस मिळालेली पाहणं नशिबी आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य हा औरंगजेबाच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा होता, कारण त्याला काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अवघा भारत पादाक्रांत करायचा होता, काबीज करायचा होता. त्याचसाठी तो महाराष्ट्रात आलेला, त्याला हिंदवी स्वराज्य बुडवायचं होतं. औरंगझेब 27 वर्ष लढला, परंतु अखेरच्या काळामध्ये त्याला काय पाहायला मिळालं? Marathi समशेरीच्या थपडा खात मुघली साम्राज्य आचके देत आहे, हे दृश्य अखेरच्या काळामध्ये औरंगजेबाला दिसत होतं. Purshottam Khedekar हा इतिहास विसरलेले दिसतात, कारण ब्रिगेडने कायमच चुकीचा दिशाभूल करणारा पिवळा इतिहास महाराष्ट्राच्या माथी मारण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे ज्वलंत इतिहासाचं त्यांना विस्मरण झालेलं आहे. खेडेकरांनी या इतिहासाचं स्मरण करण्याची गरज आहे, हा इतिहास लक्षात घेण्याची गरज आहे. तुर्तास इथेच थांबतो. Purshottam Khedekar यांच्या निर्लज्ज विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. कॉमेंट बॉक्समध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा आवर्जून लिहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.